जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका जशा पार पडल्या तशा जय पराजयाच्या बातम्याही आल्या आणि दिल्ली विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा फार मोठा विजय झाला आणि त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला खातंही उघडता आलं नाही आणि सन्मानजनक पराभव हा आपच्या पदरी आला. ज्या दिल्ली विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला 48 जागा मिळाल्या आणि केजरीवाल यांच्या आप या सत्ताधारी पक्षाला केवळ 22 जागावर समाधान मानावं लागलं. तसं पाहिलं तर केजरीवाल निवडून आले काय आणि भारतीय जनता पक्ष निवडून आला काय, एकाच नाण्याच्या दोन बाजू. कारण त्यात फार रहस्य असं काही नाही. कारण सांगायचं झालं तर 2010-11चा काळ आठवा. 10, 11, 12, 13पर्यंत जे लोकपाल लागू करा यासाठी जे आंदोलन चालू केलं होतं, ज्यांना आपण समाजसेवक अण्णा हजारे म्हणतो, यांचं दिल्लीच्या रामलीला मैदानावर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचेच हे सगळे साक्षीदार. केजरीवाल असोत, मनोज सिसोदिया असोत, कुमार काय त्यांचं नाव आहे ते असोत, अंजली दमानिया, असे बहुसंख्य लोक हे त्या आंदोलनामध्ये होते. आणि आत्तापर्यंतचा इतिहास असा राहिलेला आहे की अण्णा हजारे हे केवळ काँग्रेस विरोधात किंवा भाजपच्या विरोधी जे कोणी असेल त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यामध्ये अग्रेसर राहिलेले अण्णा हजारे. आणि या अण्णा हजारेंनी दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीनंतर एक प्रतिक्रिया दिली, ये तो होना ही था, म्हणजे आपचा पराजय होणार होता, कारण मी त्यांना निवडणुका लढवायचं सांगितलंच नव्हतं किंवा आपली ती भूमिकाच नव्हती, असे म्हणणारे पूर्वाश्रमीचे राष्ट्रीय सेवक संघाचे सदस्य असणारे अण्णा हजारे ज्यांच्या नसानसामध्ये मनुवाद भिनलेला असलेला आहे असे अण्णा हजारे. अण्णा हजारे हे राष्ट्रीय सेवक संघाचे हस्तक आहेत हे आज नव्यानं सांगायची गरज नाही. मूळचे अण्णा हजारे हे राष्ट्रीय सेवा संघाचे सदस्य आहेत आणि ते कायम भाजपच्या समर्थनार्थ काम करतात. मग भाजपच्या विरोधात कोणीही असो त्याच्याविषयी ते बोलल्याशिवाय राहत नाहीत. 11-12च्या नंतर हे अण्णा हजारे पुन्हा कधी मीडियासमोर आले नाहीत. पण आज जेव्हा अण्णा हजारेंना जाग येते तेव्हा मात्र नवल वाटतं, कारण ते भाजपाच्या विजयानं इतके काही आनंदी, इतके काही प्रभावित झाले की सांगायला सोय नाही. अण्णा हजारेंनी पूर्वीच्या वेळेस अजित पवार असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचा तो कोयला घोटाळा असेल, आदर्श 2G घोटाळा असेल, नंतर त्या घोटाळ्यामध्ये काहीही तथ्य निघाले नाही. अजित पवारावर तर सिंचन घोटाळा असेल, महसूल घोटाळा असेल, एका वेळी अजित पवार म्हणाले होते, सॉरी, एके वेळी अण्णा हजारे म्हणाले होते, अजित पवारांनी 25 कोटीचा महसूल बुडवला. आणि तेच अजित पवार ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमध्ये सहभागी होतात त्यावेळेस मात्र अण्णा हजारेची दातखीळ उघडत नाही. आणि आज दिल्लीच्या विजयावर समाधान व्यक्त करणारे समाजसेवक अण्णा हजारे यांना खरंच समाजसेवक म्हणावं का, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. एक दिवस संपूर्ण देशानं अण्णा हजारेला डोक्यावर घेतलं होतं, कारण समाज दुथकुळा बनला होता. समाजाला माहीत नव्हतं की हे भाजपच्या समर्थनार्थ आंदोलन आहे आणि हे भाजपच्या विरोधामध्ये जे कोणी असतील त्यांना नेस्त नाबूद करण्याचं आंदोलन आहे. ते आज सिद्ध झालं की अण्णा हजारे पुन्हा एकदा पोटातलं ओठावर बोलून गेले आणि भाजपचं समर्थन करून बसले. या ठिकाणी काही सोशल मीडियावर बातम्या आल्या, टीव्हीवर आल्या, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर आल्या, प्रिंट मीडियावर आल्या की आपचा करेक्ट कार्यक्रम काँग्रेसने केला. पण तसं नाही मित्रांनो. एक गोष्ट खरी आहे, मीही मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की जितक्या मतांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले त्याच्यापेक्षा कितीतरी दुप्पट तिप्पट मतं ही काँग्रेस उमेदवारांनी खाल्ली. जर आप आणि काँग्रेस एका ठिकाणी असते तर कदाचित नाही तर 100% भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला असता. पण त्या राहुल गांधींनी हेरलं.
काँग्रेसवाल्यांनी पूर्णतः ओळखलं, केजरीवाल आणि मोदी हे दोन्ही एकच आहेत. हे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. खरं तर केजरीवाल मुख्यमंत्री झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाने त्यांचं स्वागत केलं होतं, पण काही काळापुरते केजरीवाल राहतील आणि नंतर सगळी सत्ता भाजपच्या हातात येईल असं वाटलं होतं. पण IAS officer असणारे केजरीवाल यांना एकदाच्या मुख्यमंत्रीपदावर भागलं नाही, तर त्यांनी सतत राजकारणात येऊन आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष करण्याच्या मार्गावर, मग पंजाब असेल किंवा आणखीन गुजरात असेल, सगळीकडे पाळंमुळं पसरवायला सुरुवात केली. तेव्हा आप भाजपला डोईजड झाला, म्हणून भाजपनं आपच्या विरोधामध्ये खेळी उघडली. म्हणूनच अण्णा हजारे आज आपचा धिक्कार करत भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन करताना दिसत आहेत. केजरीवालावर जे आरोप लावले त्यातील एकही आरोप सिद्ध होईल असं नाही, पण आरोप सिद्ध न होताच त्यांना तुरुंगात डांबलं. तीच घटना मराठवाड्यामध्ये ज्यांच्यावर आरोप झाले ते आरोप सिद्ध करून दाखवा, मग राजीनामा घेऊ म्हणणार हे भारतीय जनता पक्षाचं सरकार. म्हणूनच म्हणावं असं वाटतं की अण्णा हजारेला जेव्हा जाग येते तेव्हा भाजपचा विजय झालेला असतो. कारण अण्णा हजारे हे मूळचे भाजपचेच व ते भाजप विरोधी सत्ता त्यांना नको आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीदरम्यान एवढं रणकंदन माजलं, एवढं सगळं झालं, पण अण्णा हजारेंनी तोंड उघडलं नाही. एवढे भ्रष्टाचार, एवढ्या घटना दररोज होत आहेत, पण अण्णा हजारे त्यावर चकार शब्द बोलायला तयार नाहीत. पण दिल्लीच्या निकालावर मात्र परखडपणे पत्रकार परिषद घेऊन अण्णा हजारेंनी आपलं तोंड उघडलं. तेव्हा लक्षात घ्या की समाजसेवक असावा कसा आणि समाजसेवकाचं काम काय असतं. अण्णा हजारे जे आहेत ते राष्ट्रीय सेवक संघाचे पिल्लू आहेत. म्हणून दिल्लीमध्ये आप निवडून आलं काय किंवा आपचा पराभव झाला काय आणि भारतीय जनता पक्ष निवडून आली काय, काही फरक नाही. एकाच नाण्याच्या दोन बाजू.